नमस्कार, मी आज अंडा मसाला बनवत आहे. त्याच्यासाठी आपल्याला मसाल्यासाठी लागणारे आहेत साहित्य. दोन कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, आळं थोडं घेतलेलं आहे आणि चार पाच पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. हे आपण आता वाटून घ्यायचे, चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची.
हे आपण सगळं मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता आपण ही कढई ठेवूया गॅसवरती. कढई चांगली गरम करून द्यायची.
ही मी अंडी घेतलेली आहे, ती उकडून घेतलीत आणि त्यांचे साळं काढून घेतलीत. आता ह्या अंड्यांना थोडे असे टच मारायचे सुरीने असे. त्याच्यामुळे काय होतं की आपण जेव्हा ते फ्राय करायला कढईमध्ये ठेवतो त्यावेळी ते तेल उडत नाही. त्यासाठी आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे सगळ्या अंड्यांना. सगळे अंडी आपली झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आता ह्या अंड्यांमध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडीशी तिखट मसाला टाकायचा आहे आणि मीठ थोडं टाकायचं आहे आणि चांगलं हे करून घ्यायचे. त्यांना हळद, मीठ, तिखट हे सगळं लावून घ्यायचे. आता आपण कढई गरम करायला गॅसवरती ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल तेल सोडायचे. त्याच्यामध्ये ही आपण अंडी मसाला लावून ठेवले ते फ्राय करून घ्यायचे. आपलं तेल आता गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये एक एक आपला अंडा सोडायचा आहे.
आणि चांगलं फ्राय करून घ्यायचे. आता आपले अंडी फ्राय झालेली आहेत, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एवढेच फ्राय करायचे, जास्त करायचे नाही. सगळे आपण या प्लेटमध्ये काढून घेतले. आता दोन पळी त्याच्यामध्ये अजून तेल टाकायचे आणि तेल थोडं गरम झालं, आता तेलामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि आपण जी आता पेस्ट करून घेतली ती टाकायची. काश्मीरी मिरची पावडर टाकली ना की आपल्या मसाला आणि आपल्या अंडा मसाल्याला चांगली चांगला कलर येतो आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आता. आता आपली ग्रेव्ही चांगली भाजलेली आहे, तिला थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे आणि चांगलं तेल सुटणे सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचे. आपली आता ग्रेव्ही चांगली भाजलेली आहे, ते आता याच्यामध्ये आपण दोन चमचे दही टाकायचे. त्याच्या अगोदर आपण गॅस बंद करून घ्यायचे आणि आपली ग्रेव्ही आहे ती जरा थंड करून द्यायची. असंच त्याच्यामध्ये टाकायचे नाही, नाहीतर आपली ग्रेव्ही बरोबर होत नाही.
आता आपली ग्रेव्ही थंड झालेली आहे. आता परत आपण गॅसवरती ठेवून दोन दोन चमचे दही टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. थोडासा गॅस हे करून मीडियम करून दोन तीन मिनटासाठी चांगली ग्रेव्ही आपण फ्राय करून घ्यायची आहे. त्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. आणि आता आलं आहे थोडं थोडं सुटत आपल्या ग्रेव्हीला तेल. आता ह्याच्यामध्ये आपण आपण ते दही टाकल्यानंतरच आता मसाले टाकायचे. तर आपले मसाले आता टाकायचे. धनिया पावडर अर्धा चमचा, तिखट मसाला आपला एक चमचा आणि गरम मसाला आपला अर्धा चमचा. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही आपली अंडा मसाला झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपले चांगली ग्रेव्ही झालेली आहे तयार. आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचे. मी आता ते मिक्सरमधले मसाला हे केलं त्याच्यामध्येच पाणी घेऊन हे केलं आहे. आता आपण याला चांगली उकळी आणून द्यायची. आणि जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत अंडी ती याच्यामध्ये सोडायचे. आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे. पहिला आपण अंड्यामध्ये अंडे जेव्हा फ्राय करत होतो त्याच्यामध्ये आपल्या थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता आता ह्याच्याने ह्याच्यात थोडं कमी टाकायचं आहे आणि चांगली उकळी आणून द्यायची. बघू शकता आपण किती मस्त आपल्या अंडा मसाला झालेला आहे. आता एक उकळी आणून द्यायची आपल्याला. आता एक दोन मिनटासाठी आपण आता ह्याच्यावरती झाकण मारून ठेवायचे.
आता आपले अंडा मसाला रेसिपी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपले आता अंडा मसाला तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.